नमस्कार, रामकृष्ण हरी. नवीन वर्षाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. त्यानिमित्ताने माझ्या काही ओव्या. स्वागत आस नवरूप प्रभा, रंगांचा भास, शब्दपुष्प सभा, शुद्ध विचार मनाशी धरावे, गोड आचार नैराश्य सोडावे, हृदयी असो प्रेमाची भावना, नित्यची वसो सात्विक साधना. मी पण सोडू सर्वधर्म भाव, मानसे जोडू चैतन्याचा भाव. कुकृत्य नसो सद्बुद्धी ठेवा, अंतरी असो माणुसकी ठेवा. नवीन वर्ष संकट हरण, सृष्टी सहर्ष, वृक्ष संवर्धन. धन्यवाद.